नमस्कार, मी Riya Magare विषय सादर करते डॉक्टर babasahebambedkar आधुनिक विचारांचा झंझावात. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणीय तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्ववंदनीय डॉक्टर babasahebambedkar. मित्रांनो, ज्यावेळेस त्या भूमीमध्ये धर्म अधर्माचा मुखवटा ऐकू लागला होता, हा पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं. अनेक वर्ष चतुर्वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबलेला होता. चार वर्णांमधून 4000 जाती निर्माण झाल्या होत्या. माणसांपेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत होती. नदीतल्या गोट्याला, गोट्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच भाव आलेला होता. इथल्या सामान्य माणसांच्या अस्पृश्यांच्या अंगावरती कोड आलेले होते. त्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते. अशा तिथल्या सामान्य माणसांची अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना त्यांच्या व्यथा, वेदना, अश्रू यांची सैर नियतीला करावी लागते. मग इथल्या सामान्य माणसांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाचा जन्म झाला आणि त्या महापुरुषाने इथल्या व्यवस्थेच्या छाताडावरती पाय ठेवून हजारो वर्षापासून निर्माण झालेल्या विकारांच्या दऱ्या बुजवत विचारांचं वटवृक्ष निर्माण करण्याचं काम केलं. त्या महापुरुषाचं नाव म्हणजे बुद्धिसम्राट डॉक्टर babasahebambedkar. डॉक्टर babasahebambedkar म्हणजे काय हे सांगताना आचार्य अत्रे म्हणतात, बाबासाहेब म्हणजे बंड मूर्तिमंत, म्हणजे ज्यांच्या देहातील कणाकणातून बंड थैमान घालीत होते. बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध वजवारलेली वज्राची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे धर्म मार्तंडांचा कोतळा खोलून त्यांची आतडी बाहेर काढणारे वाघनखे होय. बाबासाहेब म्हणजे समाजातील वतनदार सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध पुकारलेले युद्ध होय. बाबासाहेब म्हणजे जातीभेदाच्या विषमतेवर सोडलेले एक चक्र होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, दुसरं नाव उच्चारायला जीभ तयार होत नाही, एवढं सामर्थ्य बाबासाहेबांच्या फक्त नावातच आहे. म्हणूनच ख्यातनाम मार्क्सवादी विचारवंत फॉलन बॅरन यांनी बौद्धिक कर्मचारी आणि बुद्धिमंत यांच्यातली तफावत व्यक्त करत जे निर्वाहाचं साधन म्हणून बुद्धीचा वापर करतात त्यांना जैविक बुद्धिमंत म्हणतात, परंतु जे चिकित्सक विश्लेषणासाठी आणि सामाजिक तित्यतेनासाठी बुद्धीचा वापर करतात त्यांना जैविक बुद्धिवंत म्हणतात. अँटोनियो ग्राम्सी विचारवंतांना बाबासाहेबांचं वर्णन जैविक बुद्धिवंत म्हणून केलं. असा जैविक बुद्धिवंत जो सर्वसामान्य जनतेचे प्रश्न न्याय पद्धतीनं राष्ट्रासमोर मांडतो आणि आपल्या देशाच्या उन्नतीसाठी झटतो. डॉक्टर babasahebambedkar 20व्या शतकातील भारतातले सर्वश्रेष्ठ बुद्धिवंत होते. भारतातील राजकारणात, समाजकारणात आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होऊन त्यांचं योगदान अचंबित करणार आहे. म्हणून रामचंद्र गुहा यांनी लिहिलेल्या मॉडर्न सीकर ऑफ इंडिया त्यांच्या ग्रंथात त्यांनी बाबासाहेबांचा उल्लेख आधुनिक भारताचे राष्ट्रनिर्माते म्हणून केला. कसं असतं ना मित्रांनो, बलवानांनी दुर्बलांवरती अन्याय अत्याचार करावे आणि विषमतेची विषमले जागोजागी पेरावे, असे हे जंगली जग आहे. हे जंगली जगात समतेच्या प्रकाशात, ममतेच्या सावलीत आणि समान हक्काच्या कवचकुंडलात न्यायाची प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. त्यासाठी त्यांनी अनेक कष्ट उपसले, द्वेषांचे, क्लोशांचे, रोषांचे कटू घोट रिचवले आणि हे सगळं करून सुद्धा बाबासाहेबांचा फोटो पाहिल्यावर काही लोकांच्या कपाळावर आठ्या पडतात. काही लोक तर बाबासाहेबांना दलितांचेच पुढारी म्हणतात, परंतु बाबासाहेब दलितांचे नव्हे तर सर्व बहुजन समाजाचे आणि या देशाचे पुढारी होते. त्यांचं या देशासाठी असणारं काम आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांच्या घटनेमुळे आज आपल्याला बोलण्याचं, वाचण्याचं, प्रबोधन करण्याचं, धर्मचिकित्सा करण्याचं स्वातंत्र्य मिळालं. तर तुम्हीच लक्षात घ्या ना, पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आता राजा मतपेटीतून जन्माला येतो. म्हणजेच एखादा मनुष्य BMW कारमध्ये फिरणारा असो किंवा मर्सिडीज कारमध्ये फिरणारा असो, जर का तो निवडणुकीला उभा असला तर गल्लीतल्या भिकाऱ्यापासून तर जंगलातल्या शिकाऱ्यापर्यंत, ज्यांनी आपल्या तोंडाची ब्युटी पार्लर केली अशापासून तर ज्यांना आपल्या तोंडाची लाळ सुद्धा नीट पुसता येत नाही अशा सर्वांच्या जवळ जातो, त्यांच्या पाया पडतो आणि सांगतो, मालक लक्ष असू द्या, आम्ही निवडणुकीला उभे. ही ताकद कुणाची? तर ही ताकद भारतीय राज्यघटनेची आहे. अमेरिकेसारख्या प्रगत देशात सुद्धा महिला राष्ट्राध्यक्ष बनू शकल्या नाही, परंतु प्रधानमंत्री पदावरती इंदिरा गांधी, राष्ट्रपती पदावरती प्रतिभाताई पाटील व लोकसभेच्या सभापतीपदी सुमित्राताई महाजन बसू शकल्या. ही देण कुणाची आहे? तर ही देण भारतीय राज्यघटनेची आहे. पूर्वी कामगारांना 12 तास काम करावे लागायचे, आता कामगारांना 8 तास काम करावे लागते. ही देण कुणाची? तर ही देण बाबासाहेबांची आहे. बाबासाहेबांनी या देशाचं पाण्याचं संकट दूर व्हावं म्हणून उत्कृष्ट असं जलव्यवस्थापन केलं. त्यासाठी डॉक्टर सुखदेव थोरात यांनी लिहिलेल्या Ambedkar role in economic and water policy त्या इंग्रजी ग्रंथात त्यांनी असं सांगितलं की भारताच्या पहिले मुख्य धरणांची पायाभरणी बाबासाहेबांनी केली. त्यासाठी त्यांनी तुळशी नदी, दामोदरा नदी, महानदी यांसारखे अत्यंत महत्त्वाचे प्रकल्प अंगी लावले. भारताला जर का दुष्काळमुक्त व्हायचं असेल तर छोट्या नद्या मोठ्या मोठ्या नद्यांना जोडल्या जाव्यात अशी भूमिका बाबासाहेबांनी मांडली. एस हार्क नावाचा जागतिक कीर्तीचा जलतज्ञ त्यांनी असं सांगितलं की बाबासाहेबांचं जलनिर्मिती संदर्भात आणि वीज निर्मिती संदर्भात जे काम आहे ते उत्कृष्ट असं काम आहे. आता हे काम काय बाबासाहेबांनी एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी केलेलं आहे, तर हे काम बाबासाहेबांनी आपल्या भारत देशासाठी केलेलं आहे. हे काम बाबासाहेबांनी आपल्या देशासाठी केलेलं आहे. आपल्या देशात पाण्याचा प्रश्न आम्हाला प्रचंड प्रमाणावर आम्हाला भेडसावताना दिसेल. सगळीकडे पाण्याची टंचाई निर्माण होताना दिसत आहे. त्यातच एक चित्रपट येतो अक्षय कुमारचा मोहरा नावाचा, त्यात एक सुंदर गाणं होतं, टिपटिप बरसा पाणी, पाणीने आग लगाई. मनात प्रश्न निर्माण झाला, आग विझवणारं पाणी आग लावूच कसं शकतं? त्यानंतर उस्मानाबादचा पाणी प्रश्न पेटला, मावळचा पाणी प्रश्न पेटला, नगरचा पाणी प्रश्न पेटला, कर्नाटकचा पाणी प्रश्न पेटला. मग आग विझवणारं पाणी आग कधी लावायला लागलं हे तुमच्या आमच्या सुद्धा लक्षात आलं नाही. बाबासाहेबांचं या देशावरती प्रचंड प्रेम होतं. त्यांना एकाने विचारलं, बाबासाहेब तुम्ही प्रथमतः भारतीय आहात की प्रथमतः बौद्ध आहात? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, मी प्रथमतःही भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीय आहे. बाबासाहेब आपल्या अनुयायांना सांगायचे की जा, आपल्या घराघरातल्या भिंतींवर लिहून ठेवा, हा देश माझा आहे, मी या देशाचा मालक आहे. एवढं प्रचंड प्रेम बाबासाहेबांचं या देशावरती होतं. परंतु बाबासाहेबांची लेकरं सुद्धा मोठ्या मनाने हे काम समाजापर्यंत पोहोचू शकले नाही आणि जनतेने सुद्धा मोठ्या मनाने त्यांचे हे काम स्वीकार केलं नाही. ही सर्वात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. बाबासाहेब आपल्या सैनिकांना सांगताना नेहमी एक सांगायचे की मी मोठ्या मुश्किलीने इथपर्यंत हा समतेचा रथ ओढत आणलाय, जर का तो तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर तुम्ही त्याला मागे तरी ओढू नका. परंतु बाबासाहेबांच्या लेकरांनी आज काय करून ठेवले, त्यांना पुतळ्यामध्ये बंदिस्त करून ठेवले, त्यांना जातीमध्ये बंदिस्त करून ठेवले. फक्त बाबासाहेबांची जयंती आली की लेकरं काय करतात तर डीजे लावतात, गाणी लावतात, नाचतात आणि झोपी जातात आणि बाबासाहेबांच्या कामाला विसरून जातात. परंतु बाबासाहेबांनी आपल्याला नाचायला नाही तर वाचायला शिकवलं होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा भीमसैनिक तर म्हणतात जगेन तर बाबासाहेबांसाठी, मरेन तर बाबासाहेबांसाठी, परंतु परिस्थिती नेमकी काय? भीम के लगते जिगर, भीम के लगते जिगर, आधे इधर आणि आधे उधर. दरवर्षी दीक्षाभूमीवरती लाखो संख्येने भीमसैनिक जमा होतात, परंतु नेते म्हणून घेणाऱ्यांना गाडीच्या काचाखाली करायला वेळ मिळत नाही. काही काही तर बाबासाहेबांच्या सवलती घेऊन डॉक्टर बनतात, कलेक्टर बनतात, इंजिनियर बनतात, परंतु बाबासाहेबांचं नाव उच्चारायला त्यांना लाज वाटते. ही सर्वात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून वामन दादा सांगतात की भीमा, की भीमा तुझ्या मताचे जर चारच लोक असते तर तलवारीचे टोक न्यारीच असते. की भीमा तुझ्या मताचे जर चारच लोक असते तर तलवारीचे टोक न्यारी असते. भीमाच्या मताचे ते चार लोक आपण निर्माण करूया, कारण बाबासाहेब बुद्धिमत्तेचे हिमालय होते. आपण त्या हिमालयाची शिखर गाठण्यासाठी ते ठेचळणारे गिर्यारोहणाची गोष्ट आहे. म्हणून वामन दादा सांगतात की भीमा, की भीमा तुझ्या मताचे जर चारच लोक असते तर तलवारीचे टोक न्यारीच असते. की भीमा तुझ्या मताचे जर चारच लोक असते तर तलवारीचे टोक न्यारी असते. भीमाच्या मताचे ते चार लोक आपण निर्माण करूया, कारण बाबासाहेब बुद्धिमत्तेचे हिमालय होते. आपण त्या हिमालयाची शिखर गाठण्यासाठी ते ठेचळणारे गिर्यारोहक आहोत. बाबासाहेब करुणेचे सागर होते, आपण त्या सागरातले मोती वेचणारे पाणबुडे आहोत. बाबासाहेब व्यापकतेचे आकाश होते, आपण त्या आकाशातले उंच भरारी घेणारे गरुड आहोत. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वरसा वारसा आपण पुढे नेऊया. जाता जाता सांगते की जे हात उचकलेले दगडांच्या वर्षावाला रोका, ते हात लावा देशाच्या प्रगतीला. अरे बंद करा हा निरुत गुंबा, त्याने होतो आपलाच घात, सामर्थ्याने जावे व्यर्थ, याला काही सार्थ येऊ द्या रे. हा देश माझा आहे भान जरासे राहू द्या रे, हा देश माझा आहे भान जरासे राहू द्या. जय, धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.